जय शबरी माता, जय एकलव्य. आज आम्ही सिन्नर तालुक्यातील कोळगाव माळ या गावामध्ये आलो. तर इथं या गावाच्या कॅनलच्या शेजारी आपले आदिवासी बांधव एरिगेशन आहे ना, एरिगेशनच्या जागेवरती इथं आपल्या खोपी बांधून गेले किती दिवसापासून राहत होते. आज त्यांचं काल संध्याकाळी किती वाजता झालं?
3:30.
3:30च्या दरम्यान इथं खोपी कोणी नसताना ती आग पेटून या सगळं नुकसान झालेलं आहे. तर अशा भरपूर ठिकाणी असं उन्हाळ्यामध्ये इतर दिवसामध्ये होत आहे. तर आदिवासी समाजाला एकच विनंती आहे का आपल्या या नुकसानीसाठी आपण ग्रामपंचायतीला अर्ज करून पंचनामा करून घ्यायचा आहे. आपल्याला शासनाकडून काय निधी काय उपलब्ध होईल हे यासाठी करणं गरजेचं आहे. कारण का या या व्यक्तीचं आता घरकुलाचं काम चालू होतं, पण आता तिथं ते घर उस्तरल्यामुळं काय झालं, तर इकडं राहायला आले थोड्या दिवसासाठी. पण आता अक्षरशः त्या घराचे काही पैसे असतील 20-30 हजार का 40-50 हजार रुपये त्यांनी काढलेले होते, ते नेमके घरकुलासाठी काढले होते, ते पण खाक झालेले. अक्षरशः इथं म्हणजे त्यांना कपडे, अंगावरचे कपडेसुद्धा राहिले नाही, अशी परिस्थिती वाईट आहे. तर सर्वांना कळकळी विनंती आहे आपल्या आदिवासी समाजाला का तुम्ही या आमच्या शबरीमाता संघटनेच्या माध्यमातून शबरीमाता सहकार योजनाचा लाभ घ्यायचा आहे. कारण का तुम्ही त्या संस्थेत सभासद झाला तर तुम्हाला काही गोष्टी पुढं भेटणार आहे. तसेच आता या भाऊंना आम्ही जो पंचनामा करून शासनाकडून काय लागेल ती मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि किती किती दिवसापासून?
हे वर्ष झालं जवळजवळ इथं येऊन.
वर्ष झालं ते घराचं काम चालू होतं. अशा पद्धतीने तुम्ही बघत असाल तर सर्वांना कोणाला हा व्हिडिओ पडला तर त्यांनी या बाबांना वेळेत वेळ देऊन तुम्हाला फोनपे नंबर दिला जाईल त्यांचा, त्या फोनपेवर मदत काय तुम्हाला जी लागेल 10-20 रुपये काय 30 रुपये लागेल ती मदत करावी व काही धान्याची सोय करत असाल तर धान्याची करा, वस्तूची केली तरी चालेल. तर सर्वांनी तो नंबर दिल्यानंतर त्याच्यावर फोनपे टाका, वस्तू स्वरूप टाका, कारण अक्षरशः काय त्यांचे काहीच राहिलेलं नाही. तरी सर्वांना जे मदत करणार त्यांना कळकळीची विनंती, त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा व त्यांना ते आर्थिक वस्तूच्या रूपाने मदत व्हावी अशीच विनंती करतो. जय आदिवासी, जय शबरी माता, जय एकलव्य. हा व्हिडिओ काढला ना.